ब्रेकनंतर आणखी एक महत्त्वाची बातमी समोर येते, ती म्हणजे मंजुळा शेट्टेच्या हत्येपूर्वी अनन्वित अत्याचार तिच्यावर झाल्याचा धक्कादायक आरोप केलेला आहे इंद्राणी मुखर्जीने. भायखळा जेल प्रशासनाच्या विरोधात तक्रार दाखल करणाऱ्या इंद्राणी मुखर्जीची सेशन्स कोर्टासमोर साक्ष नोंदवण्यात आली. मंजुळा शेट्टेच्या हत्येपूर्वी तिच्यावरती अनन्वित अत्याचार झाल्याचा आरोप इंद्राणीने कोर्टासमोर केलाय. गुप्तांगांमध्ये रॉड टाकून मंजुळा शेट्टेवरती लैंगिक अत्याचार झाल्याचं इंद्राणीने कोर्टासमोर सांगितलेलं आहे. तसंच आपल्यावरही अत्याचार झाल्याचं यावेळी इंद्राणीने सांगितलं. त्यामुळे इंद्राणीची वैद्यकीय चाचणी करण्याचे आदेश कोर्टानं दिलेले आहेत. सेशन्स कोर्टापुढे आज इंद्राणी मुखर्जीने मंजुळा शेट्टेच्या हत्येप्रकरणातला आपला जबाब नोंदवलेला आहे. मंजुळा शेट्टेवरती हत्येपूर्वी अनन्वित अत्याचार झाल्याचा धक्कादायक आरोप इंद्राणी मुखर्जीनेच केलेला आहे. भायखळा जेल प्रशासनाविरोधात तिने तक्रार दाखल करण्यासही तयार असल्याचं म्हटलेलं आहे. इंद्राणी मुखर्जीची सेशन्स कोर्टासमोर आज साक्ष नोंदवण्यात आली. मंजुळाच्या हत्येपूर्वी तिच्यावरती अनन्वित अत्याचार झाल्याचा आरोप तिने केलेला आहे. गुप्तांगामध्ये रॉड टाकून मंजुळा शेट्टेवरती लैंगिक अत्याचार केल्याचं इंद्राणीने कोर्टासमोर सांगितलं आणि त्यानंतर आपल्यावरही अत्याचार झाल्याचं इंद्राणीने सांगितलेलं आहे आणि त्याचमुळे इंद्राणीची वैद्यकीय चाचणी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत.